नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. रमेश हनुमंत जाधव, मुक्काम पोस्ट गोळशेत, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं, हा जो आपण प्लॉट बघतोय हा रताळ्याचा प्लॉट आहे, बरोबर?
बरोबर आहे.
किती क्षेत्र आहे?
वीस गुंठ आहे.
वीस गुंठ. ह्याला काय काय वापरलं बेसोडसला?
त्याला आपण पहिल्यांदा अ, लावताना कृषी अमृत आणि एस एस एम वापरलं आणि त्यानंतर दुसरा डोस कृषी अमृत आणि R N P.
बरं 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 R M P S दिला, बरोबर. तर का दोन डोस फक्त वापरले, काय काय बदल जाणवला?
दोन डोस फक्त वापरले. हं. पहिल्यांदा आपले रताळ काळोखी त्याला ये दिसतच नव्हती आणि येतच नव्हती, तांबूसपणा जास्त होता.
बरं बरं, कमी होती. बरं बरं
मग ती दुसऱ्यांदा आपण ज्यावेळी डोस भरला त्यावेळी त्याचा सगळा तांबूसपणा बी गेला आणि रोग पण गेला त्याचा.
बरं, रोग पण गेला.
रोग पण काम करायचं नाही,
म्हणजे रोगावर तुम्हाला काम करायची गरज पडली नाही. तुम्ही काय काम केलं?
मातीवर काम केलं, बेसन रिपीट केलं.
मातीवर काम केलं, बेसोडोस रिपीट केला. बरं, आज जे तुमच्या हातात जे रताळं दिसते, बरोबर, आपण आता ह्या प्लॉटमधनं काढलेलं आहे, तर काय परिस्थिती आहे बाकीच्यांची, काय परिस्थिती आहे, आपली काय परिस्थिती आहे?
आपला माल मोठा झालेलाच नाही.
झालेलं नाही.
हं. झाड
रताळ्याला खरी काय लागते? मीडियम साईज लागते.
मिडियम साईज लागते, मिडियम साईजमध्येच आपल्या रताळा येते.
बरं, मीडियम साईजमध्ये मिनिमम किती साईज आहे?
हो, मिनिमम आता अडीचशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅमपर्यंत आहे.
पाचशे ग्रॅमपर्यंत आहे.
हं.
बरं, आणि मला सांगा, आता हा जो प्लॉट दिसतोय आपण पूर्ण ग्रीन एरिया एकसारखा बसला आहे, बरोबर?
हं. एक
आणि पहिला बेसोडस टाकला त्यावेळेस पाऊस भरपूर होता.
पाऊस भरपूर होता.
किती महिने झाला पाऊस सुरू आहे?
पाऊस आता झाले सहा महिने होऊन गेले पाऊस
म्हणजे रताळ्याचा सगळा पिरियड पावसातच गेला.
सहा महिन्यात पण पाऊस होता.
पावसातच गेला.
बरं, काढायचा तरी पाऊस चालू आहे, तरीसुद्धा ही साईज
काढायचा आहे तरी पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे आहे
साईज सेम आहे.
झाली. ही कशामुळे झाली ही साईज एकसारखी अशी?
साईज हे कृषी अमृत आपण जे टाकलं की नाही
कृषांत
बरं, म्हणजे SCT वैदिक वापरलं त्याच्यामुळे झालं.
त्याच्यामुळे हे होते. हे वापरलं त्याच्यामुळे झाले.
आता मागं पण दिसतोय पूर्ण प्लॉट एकसारखा आहे.
एक
तर काय सांगचाल तुम्ही शेतकऱ्यांना?
शे शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की अं, आपल्याला क- वापरलं पाहिजे एस एस टी वैदिक वा वापरलं पाहिजे आणि केमिकल न वापरता एस एस टी वैदिक
एस सी टी वैदिक. बरं,
विषमुक्त शेती झाली.
विषमुक्त शेती झाली पाहिजे.
विषमुक्त शेती झाली पाहिजे, बरोबर. आज किती वर्ष झालं सर तुम्ही वापरता?
सहा सात वर्ष झालेत
बरं बरं, का मग तुम्ही एवढं सातत्य का ठेवलं?
आम्हाला रिझल्ट चांगला आहे.
आम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला म्हणून सातत्य ठेवलं.
बरोबर. आणि मातीची काय काय बदल जाणवला तुम्हाला?
मातीत भुसभुशीतपणा जास्त झाला, म्हणजे एवढा नव्हता पहिला.
बरं, एवढा नव्हता,
आणि पांढऱ्या मुळीची वाढ पण भरपूर होती ह्याच्यामुळं.
भरपूर होती, बरोबर. आता एवढा पाऊस झाला, पाणी साठलं का आपल्यावर?
पाऊस कुठं पण नाही
नाही अजिबात पाणी
कुठंच नाही ना.
कुठं नाही,
नाही, कुठंच नाही.
आणि गवताच्या बाबतीत काय एवढं सांगता?
तण तरी अजिबातच नाही. तुम्ही आता बघितले
गवत कुठंच नाही आलेलं.
कुठंच नाही.
तण तण नाही कुठं.
आणि नाही तर बाकीच्यांचे किती बंगले नव्हते
तीन चार तीन चार झाले ते आपल्या फक्त दोनच झाले
झाले त्या.
दोनच झाले
आणि एकाच माणसाने केले बांगले, एकाच माणसाने घरात घरी घरी
बरं, एकाच माणसामध्ये तुम्ही घरीच काढले ते, तो पण
घरी घरी घरी.
एकाच माणसाने.
काय खर्च नाही तुम्हाला.
तो पण खर्च नाही, त्याचा खर्च शून्य आहे.
बर, शून्य. मला सांगा की आता ह्या प्लॉटला किती खर्च झाला असेल आप?